गेल्या काही दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने Amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. तूर, सोयाबीन, कापूस यासारख्या पारंपरिक पिकांसोबत अचलपूर, मोर्शी, वरुड, चांदूर बाजार परिसरात घेतले जाणारे संत्र्यांचे उत्पादन पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. अशातच Amravati जिल्ह्याच्या अचलपूर तालुक्यातील कविठा बुद्रुक या गावामध्ये शेतकऱ्यांचे पावसामुळे झाडाखालून हजारो क्विंटल संत्री गळून सडली. त्या सडलेल्या फळांवर कीटकांचा प्रादुर्भाव झाला आणि तो कीटक झाडाला लागलेल्या संत्र्यांनाही लागला. परिणामी शेतकऱ्यांनी हतबल होऊन हजारो क्विंटल संत्री गोळा करून ती जवळच्या नदीत फेकून दिली. ही वेळ शेतकऱ्यांसाठी फार वेदनादायक ठरली आहे. शेतकऱ्यांनी घामाच्या थेंबांनी वाढवलेलं सोन्यासारखं पीक नदीत जाताना पाहणं म्हणजे त्यांच्या मेहनतीवर पाणी फिरल्यासारखं आहे. शेतकऱ्यांचा संताप उफाळून आला असून आठवडाभराच्या आत सरकारने ठोस निर्णय घेतला नाही तर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
पाणी पाणीच पाणी सडून राहिले, मच्छर दुनिया भराचे, अजून एक संत्र्यापासून दुसरं सडते, चालू आहे फेकणं.
दादा, कोणाचा आहे हा संत्रा?
हा माझाच आहे संत्रा. हो, वावरात होता. वावरात संत्र्याच्या झाडाखाली पडले आहेत संत्र, त्याच्यावर रोगराई वळून आली झाडावर अधिक.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते माणसं मजुरानं वेचून आणले, ट्रॅक्टरच्यात आणले, आता नदीवर फेकून राहिलं.
हम्म. तर किती नुकसान झालं आतापर्यंत तुमचं?
15 लाखाचं नुकसान आहे साहेब.
म्हणजे पूर्ण बगीचाच तुमचा हे झाला.
पूर्ण बगीचा गळून गेला आहे.
हे सगळे हे एवढे संत्रे तुम्ही नदीमध्ये टाकले सगळे सगळे?
हे सगळे नदीवर, हे याच्या ना रोगराई झाडावर येते आणि त्याच्या ना अधिक रोग येतो, म्हणून ते फेकून देऊन राहिले.
हां. अच्छा. मग याला कोणी हे नाही का, तुम्ही व्यापाऱ्याकडे किंवा कोणी कोणाला देऊ शकत नाही का आता सध्या?
कोणी लेवाल नाही, व्यापारी नाही येऊन राहिला कोणी. संतर नाही राहिला साहेब झाडावर, संतर नाही राहिला.
संत्रा नाही राहिलेत. ओके. दादा, तुमचे एवढे संत्र आता हे गळाले किंवा खराब झाले, तर याच्यानंतर मग तुम्ही काय करणार आता? कसं काही बाकी जे राहिलेले संत्रे ते मार्केटमध्ये जातील का त्याचं असंच होईल त्याचं पण?
त्याचा आता काही भरोसा नाही आहे, आता पाऊस चालूच आहे आमचा.
हां, मग पाऊस चालू आहे तर मग काय करणार तुम्ही आता?
आता ते खपतीन नाही खपतीन हे काही गॅरंटी नाही.
हम्म, हम्म. तुमचं दादा, तुमची तीच कंडिशन आहे का सगळी?
हो, 70-80 हजार रुपये एकरी खर्च आला.
अच्छा.
खर्च आल्यानंतर आता 7-8 हजार बनतील एकरी का नाही सांगत. शासनाकडून अशा बा एकरी 50 हजार रुपये जर मिळाले आम्हाला एकरी, तर काही निदान आम्ही पुढचं आमचं उभं तरी करू, नाही तर पुढे आता आम्हाला संत्र तोडाची व्यवस्था नाही आहे.
बरं बरं. हां हां. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे मरणाशिवाय पर्याय नाही आहे, नाही तर मग मारल्याशिवाय पर्याय नाही आहे.
राईट.
बस.
हे संत्र पहा साहेब तुम्ही, हे संत्र पहा, हे काय करणार आहे याचा शेतकरी?
नक्कीच.
हे संत्र पहा, हे काय करणार आहे याचा शेतकरी?
कोण घेणार विकत?
आम्ही आता रस्त्यावर उतरतो आता भाऊ, आम्ही हायवे रोडवर झोपतो आता. हे पैसे जर हा.
आता आम्हाला घुसून मारायचा नाही तर इथून उड्या मारायचा पर्याय राहिलेला आहे.
हे आता हे संत्र कोणत्या मंत्र्याच्या घरासमोर नेऊन टाका हे सांगा ना.
कृषी मंत्री पडला तिकडे, तो त्याच्याच तिकडचं नाही पोंदरा, तर आमचं काय पाहणार आहे? एक तर विदर्भाचा कोणी वाली नाही, म्हणाले मुख्यमंत्री आहे विदर्भाचा, पण काही नाही आहे. परिस्थिती लय नाजूक आहे आमची. लेकरा बाय असे उचलाले नेऊ आणि रस्ते बंद करून टाकू, विषय संपला आता.